नाताळ ख्रिसमस साजरा केला त्यावेळी ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून मिळालेलं गिफ्ट. एक मुलगी सायन हॉस्पिटलमध्ये फिटनेस सर्टिफिकेटसाठी आली होती. वैशालीला पाहिल्यावर ती म्हणाली, तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करता का? तुम्ही सायकलही चालवता का? तर तिच्याकडचा तिने व्हिडिओ दाखवला. तर तो व्हिडिओ कर्मधर्म संयोगाने वैशालीचाच होता. तेव्हा वैशालीने विचारलं, हा व्हिडिओ तुमच्याकडे कसा? तेव्हा म्हणे, मला तुमचा रायडिंगचा फोटो आवडला, व्हिडिओ आवडला आणि ती सायकलही टेंडेम सायकल आहे तीसुद्धा आवडली आणि म्हणून मी हा व्हिडिओ काढला. तर बाकीच्या वैशालीच्या सहकाऱ्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पाहिला. मग सगळेजण म्हणाले, वैशाली मावशी, तुम्ही इव्हेंटमध्ये सहभागी होता, सायकल चालवता, चेस टुर्नामेंट खेळता, काव्यस्पर्धेत भाग घेता, नाट्यस्पर्धेत भाग घेता, नृत्यस्पर्धेत भाग घेता, आम्हालाही सांगत चला. वैशाली मावशी, तुमचं खूप खूप अभिनंदन. बेंगलोरला झालेली नॅशनल चेस टुर्नामेंटमध्ये माझी बहीण वैशाली हिचा पहिला नंबर, दुसरी बहीण सरिता हिचा दुसरा नंबर आणि शोभा लोखंडे हिचा तिसरा नंबर. आणि हे पारितोषिक वितरणामधील हे त्यांचे छायाचित्र तुम्ही पाहत आहात.